शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून दस्त नोंदणी शुल्क पूर्णपणे माफ केली आहे. याचा अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होणार आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत शेतजमिनीच्या वाटणी संबंधित दस्तऐवजांच्या नोंदणीसाठी लागणारी फी पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ तर होईलच, त्याचबरोबर शेतजमिनीच्या मालकीसंबंधी कुटुंबात होणाऱ्या वादांचे प्रमाण देखील कमी होईल. आत्तापर्यंत शेतजमिनीच्या वाटणीसाठी नोंदणी फी म्हणून एकूण मालमत्तेच्या 1% व कमाल 30,000 रुपये एवढे शुल्क आकारले जात होते, तर स्टॅम्प ड्युटी 100 रुपये इतकी होती. वाटणीपत्रास येणारा हा मोठा खर्च टाळण्यासाठी शेतकरी शक्यतो वाटणीपत्र करणे टाळत होते. परिणामी कालांतराने शेतजमिनीच्या मालकी हक्कावरून कुटुंबामध्ये अनेकदा वाद निर्माण होत होते. परंतु या नवीन निर्णयामुळे आता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 85 नुसार शेतकरी आपल्या सोयीप्रमाणे विनाखर्च वाटणीपत्र करून घेऊ शकतील. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणे, जमिनीच्या मालकीचे स्पष्ट दस्तऐवजीकरण करणे आणि कुटुंबामध्ये होणाऱ्या वादांना आळा घालणे हा या निर्णयामागचा उद्देश आहे. या निर्णयामुळे सुमारे 70 लाख शेतकरी कुटुंबांना याचा फायदा होईल. दस्त नोंदणी शुल्क माफ केल्यामुळे राज्याच्या एकूण महसुलात दरवर्षी जवळपास 35 ते 40 कोटी रुपयाची घट होऊ शकते. दस्त नोंदणी शुल्क माफीच्या या निर्णयामुळे शेतजमिनीचे वाटणीपत्र करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा नक्कीच मोठा आर्थिक लाभ होणार आहे. त्याचबरोबर शेतजमिनीच्या मालकीचे दस्तऐवजीकरण होईल, ज्यामुळे भविष्यात मालकी हक्काचे वाद टळतील. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि शेतजमिनीच्या मालकीसंबंधी दस्तऐवजीकरणाची प्रक्रिया अधिक सुलभ झाली आहे. या निर्णयाचा शेतकऱ्यांना कितपत लाभ होईल, तुम्हाला काय वाटते? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.